Sanch Manyata कोर्टाचा निकाल बघा, चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ला संच मान्यता कोर्टाचा निकाल लागलेला आहे. मुंबई हायकोर्टानं बरेच शिक्षक बांधवांनी याचिका दाखल केली होती. त्या दोन हजार चोवीसचा जो पंधरा मार्च दोन हजार चोवीस ला जे संच मान्यतेचा जी आर निर्गमित झालेलं होतं, त्यामध्ये बरेच शिक्षक अतिरिक्त होणार होते. त्या संदर्भात बरेच शिक्षकांनी, शिक्षक बांधवांनी मुंबई हायकोर्टात याचिका दाखल केली होती. त्याचा निकाल चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस लागलेला आहे. मात्र ही काल याची पीडीएफ व्हायरल झालेली आहे. तर संच मान्यता कोर्टाचा निकाल लागलेला आहे, याचा आपण थोडक्यात माहिती घेऊया. निकालाचा थोडक्यात अर्थ, शॉर्ट समरी. हा निकाल महाराष्ट्रातील संच मान्यता, स्टाफिंग पॅटर्न, शिक्षक कपात, पदनिर्मिती, पद संरक्षण आणि बदली या संदर्भात अनेक शिक्षक संघटना व शाळांनी दाखल केलेल्या सर्व याचिकावर मुंबई उच्च न्यायालयाचा सामायिक निर्णय या ठिकाणी लागलेला आहे. थोडक्यात कोर्टने काय म्हटले? एक, सरकारचा जो पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा जो जी आर होता, जी आर दोन हजार चोवीस, ज्यामध्ये नवीन शिक्षक पदांचे नियम, वर्गनिहाय विद्यार्थ्यांची संख्या आणि शिक्षक कपात यांचा समावेश आहे. या जी आर ला कोर्टाने वैधतेची झलक दिली आहे. म्हणजे हा जी आर वैध ठरवला आहे, म्हणजे तो कायम राहील. पंधरा मार्च दोन हजार जी आरचा जो पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा जो जी आर होता तो या ठिकाणी कायम राहणार आहे. म्हणजेच हा जी आर आर टी ई कायद्याला R right to education act विरोधात नाही असे कोर्टाने या ठिकाणी नमूद केले आहे. शिक्षकांचे म्हणणे असे होते की सहावी आठवीला किमान तीन शिक्षक ठेवण्याचे आर टी ई नियम सरकार चुकीचे वाटत आहे, चुकीचे करत आहे. तर जी आर दोन हजार चोवीस मुळे मोठ्या प्रमाणावर शिक्षक कपात होतील. जिल्हा परिषद शाळांनी खाजगी कंपनीकडे प्रक्रिया दिली आहे, हे बेकायदेशीर आहे. यावर कोर्ट म्हणाले की आरटीईचा मुख्य उद्देश विद्यार्थ्यांचा हक्क आहे, शिक्षकांचा नव्हे. तीन, प्युपल टीचर रेशिओ म्हणजे पीटीआर बिघडणार नाही असे सरकारने कोर्टाला सांगितले. म्हणजेच विद्यार्थ्यांना आवश्यक तेवढे शिक्षक मिळतील. कधी आवश्यक असेल तर जवळच्या शाळेतून शिक्षकांची रोटेशनने मदत केली जाईल. चार, कोर्टाने असेही नमूद केले की शिक्षक कपात झाल्यावरही कोणाच्याही सेवेतून कोणालाही सेवेतून काढून टाकता येणार नाही. गरजेनुसार त्यांना इतर शाळेत पुनर्नियोजन म्हणजे रिडेव्हलपमेंट करता येईल. पाच, शिक्षकांची बदली व कपात शैक्षणिक वर्षाच्या मधोमध न करता नियोजित पद्धतीने करावी अशी चर्चा या ठिकाणी झाली. अगदी छोटासा अंश. सरकारचा दोन हजार चोवीसचा नवीन संच मान्यता जी आर कायदेशीर असल्याचे कोर्टाने मान्य केले. आरटीई कायद्याचे उल्लंघन होत नाही, विद्यार्थ्याचा हक्क प्रथम आहे. शिक्षकांची मोठ्या प्रमाणावर काढणी होणार नाही, पण त्यांचे रिडेव्हलपमेंट बदली होऊ शकते. जुने पद जुने पद संरक्षण म्हणजे प्रोटेक्ट पोस्ट, विद्यार्थ्यांची संख्या कमी झाली तर टिकणार नाही. शिक्षकासाठी या कोर्ट निकालातून झालेले फायदे. आता बघा, शिक्षकासाठी या कोर्ट निकालातून झालेले फायदे. हा निकाल शिक्षक संघाच्या बाजूने गेला आणि त्यातून काही ठोस फायदे झाले ते या ठिकाणी पाहूया.
एक म्हणजे नोकरीची सुरक्षितता मिळाली. तो सरकारच्या दोन हजार चोवीसच्या जी आर नुसार, म्हणजे पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा जो जी आर होता, अनेक शिक्षकांना सरप्लस घोषित करून बदली करण्याचा धोका होता, तो धोका या ठिकाणी टळला. कोर्टाने तो जी आर रद्द केला, त्यामुळे हजारो शिक्षकांची नोकरी या ठिकाणी सुरक्षित झाली. आर टी ऍक्ट नुसार शिक्षकांची हमी, इयत्ता सहावी ते आठवीसाठी किमान तीन शिक्षक असणे बंधनकारक ठरले. म्हणजे भाषा शिक्षक, गणित विज्ञान शिक्षक आणि सामाजिक शास्त्र शिक्षक, यामुळे प्रत्येक शाळेत आवश्यक शिक्षकांची संख्या कायम राहणार आहे. जबरदस्तीची बदली थांबली. सरप्लस घोषित केलेल्या शिक्षकांना जबरदस्तीने बदली करू नये असा आदेश कोर्टाने दिला. शिक्षकांना त्याच्या मूळ शाळेतच काम सुरू ठेवता येईल. पुढं खाजगी कंपनीचा हस्तक्षेप रोखला. जिल्हा परिषदेच्या मुख्य कामकाजात खाजगी कंपनीला अधिकार देणे बेकायदेशीर बेकायदेशीर ठरले. त्यामुळे शिक्षकांच्या बदली व संच मान्यता प्रक्रियेत सरकारी नियंत्रणच राहील. विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा हक्क सुरक्षित. ग्रामीण, आदिवासी, दुर्गम भागातील विद्यार्थ्यांना शिक्षकांची कमतरता भासणार नाही. शिक्षणाचा दर्जा टिकून राहील आणि आर टी ऍक्ट मधील हक्क सुरक्षित राहतील. थोडक्यात या निकालामुळे शिक्षकांना नोकरीची स्थिरता मिळाली, जबरदस्तीची बदली थांबली आणि विद्यार्थ्यांना आवश्यक. शासनाचा पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा नवीन जी आर वैध ठरवला, म्हणजे तो कायम ठेवणार आहे, त्यामध्ये कोणत्याही प्रकारचा बदल नाही. न्यायालयाने ठामपणे सांगितले की जी आर दोन हजार चोवीस कायदेशीर आहे. हा जी आर आर टी ऍक्ट दोन हजार नऊ च्या तरतुदीशी पूर्णपणे सुसंगत असल्याचे कोर्टाने स्पष्ट केले आहे. विद्यार्थी संख्या पाहून शिक्षक पदे निश्चित करणे हे शासनाचे धोरणात्मक व प्रशासकीय अधिकार आहेत व कोर्ट त्यात हस्तक्षेप करणार नाही, असेही म्हटलं या ठिकाणी. शिक्षकांना शाळेत कायम राहण्याचा हक्क नाही. बघा, शिक्षकांना शाळेत कायम राहण्याचा हक्क नाही. आर टी ऍक्ट मुलांच्या शिक्षणाच्या हक्कासाठी आहे, शिक्षकांना एखाद्या विशिष्ट शाळेत कायम ठेवण्यासाठी नाही. सरप्लस ठरलेली शिक्षक सेवा हमी. सरप्लस ठरलेले शिक्षक सेवा कमी करण्यात येणार नाही, त्यांचे पुनर्नियोजन म्हणजे रिडेव्हलपमेंट जवळच्या शाळेत केले जाईल अशी शासनाची हमी कोर्टाने नोंदवली. ट्रान्सफर म्हणजे हजबंड वाईफ स्पेशल कॅटेगरी संबंधी मुद्दे यांनी देखील याचिका दाखल केली होती. तर त्यांना असंच या ठिकाणी सांगितलं बघा, जी आर अठरा जून दोन हजार चोवीस नुसार, म्हणजे बघा आपले जे जिल्हांतर्गत बदली होते बघा, जी आर अठरा जून दोन हजार चोवीस नुसार पती पत्नीला तीस किलोमीटरच्या परिघातात ठेवण्याची तरतूद योग्य व पारदर्शक असल्याचे कोर्टाने मान्य केले. या संदर्भातील अनेक याचिका निराधार असल्याचे कोर्टाचे म्हणणे आहे. स्टाफ मंजुरी म्हणजे संच मान्यता प्रकरणी कोर्टाने काही महत्वाचे मुद्दे स्पष्ट केले. म्हणजे या ठिकाणी पाहूया, शाळेतील विद्यार्थी संख्या अनुसार शिक्षक पदे देणे योग्य आहे. विद्यार्थ्यांची संख्या कमी असल्यास पद कमी करणे म्हणजे प्रोटेक्टेड पोस्ट काढणे आरटीई नियमात बसत बसते. खाजगी शाळांनाही आरटीई शेड्यूल व नियमांचे पालन करणे बंधनकारक आहे. संबंधित याचिकामधील मागण्या कोर्टाने नाकारल्या.
तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसचा जो जी आर होता कंत्राटी शिक्षक बाबत, त्यात विद्यार्थी संख्या दहा पेक्षा कमी असल्यास तात्पुरता कंत्राटी शिक्षक नेमण्यास जी आर वैध आहे. म्हणजे बघा, ज्या ठिकाणी ज्या शाळेतील विद्यार्थी संख्या दहा पेक्षा कमी असेल तर त्या ठिकाणी कंत्राटी कंत्राटी शिक्षक नेमणार होते, तो जी आर या ठिकाणी वैध आहे, म्हणजे कायम राहणार आहेत. असे शिक्षक नियमित सेवेसाठी दावा करू शकत नाहीत कंत्राटी शिक्षक. न्यायालयाचे मुख्य निरीक्षण शासनाने शिक्षक संख्या पुनर्नियोजन ठरवण्याचा पूर्ण अधिकार आहे. जी आर दोन हजार चोवीस हे शिक्षणाच्या गुणवत्तेसाठी व आर टी ऍक्टच्या अंमलबजावणीसाठी आवश्यक असल्याचे ठरवले. म्हणजे बघा, पंधरा पंधरा मार्च दोन हजार पंधरा मार्च दोन हजार चोवीस जो जी आर निर्गमित झालेला होता तो या ठिकाणी त्याची अंमलबजावणी आवश्यक असल्याचे ठरवले. कोणताही जी आर मनमाने नाही कोणताही जी आर मनमानीला नाही किंवा बेकायदेशीर नाही म्हणून रद्द करण्याचा प्रश्नच नाही. आता या ठिकाणी निकालांचा सारांश या ठिकाणी आपण पाहूया. पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा जो नवीन स्टाफिंग पॅटर्न आहे जी आर दोन हजार चोवीस पूर्णपणे वैध ठरवून शिक्षकांची कपात न करता त्यांचे पुनर्नियोजन आणि आरटीई मानकांना अनुसरून विद्यार्थ्यांच्या हक्कास प्राधान्य देण्याचे न्यायालयाने पुष्टी केलेले आहे. अशा प्रकारे संच मान्यतेचा या ठिकाणी निकाल लागलेला आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.